आज आपण चटकदार चटपटीत अशी मटकी भेळ तयार करणार आहोत. अतिशय सुंदर होते. पटकन सुरुवात करूयात.
नमस्कार, मी पूर्वा, Purva's Recipe Marathi तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. तर सध्या उन्हाळा चालू आहे आणि उन्हाळ्यामध्ये वेगवेगळे चाटचे प्रकार प्रत्येकालाच खायला आवडतात. तर आज आपण त्यामधलाच एक चाटचा प्रकार करणार आहोत. तर आज आपण करणार आहोत मस्त अशी चटकदार मटकी भेळ. अतिशय चवीला सुंदर होते, घरच्या साहित्यात बनवून तयार होते. तर चला ही मटकी भेळ कशी करायची पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. मटकी भेळ तयार करण्यासाठी इथे मी साधारण एक वाटी तरी मोड आलेली मटकी घेतलेली आहे. तर आता ही स्वच्छ आधी मी धुवून घेतलेली आहे. आता मी इथे एक कुकर घेतलेला आहे. तर कुकरमध्ये ही एक वाटी मटकी आपण सुरुवातीला घालून घेऊया. त्यानंतर यामध्ये आता मी घालतीये साधारण पाव चमचा हळद. त्यानंतर गरजेनुसार यामध्ये पाणी घालायचं आहे. खूपही पाणी घालायचं नाही, थोडंसंच पाणी घालायचं आहे. त्यानंतर यामध्ये आता घालायचं आहे आपल्याला चवीनुसार मीठ. तर बघू शकाल इथे तुम्ही पाण्याची क्वांटिटी मी खूप कमी ठेवलेली आहे, कारण आपल्याला खूप अशी पचपचीत ही मोडालेली मटकी शिजवून घ्यायची नाहीये, थोडीशी कोरडीच राहिली पाहिजे. तर आता हे सर्व घालून झालं की यावरती कुकरचं झाकण लावायचं आणि कुकरच्या साधारण 1 ते 2 शिट्ट्या आपल्याला करून घ्यायच्या आहेत. आता आपली मटकी शिजवून होतीये तोपर्यंत इथे आपण एक चटणी तयार करून घेऊयात. तर इथे एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. तर या मिक्सरच्या भांड्यामध्ये साधारण एक मूठ भरून आपल्याला सुरुवातीला कोथिंबीर घालून घ्यायची आहे. त्यानंतर तिखटाप्रमाणे हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत. तर साधारण मी 2 हिरव्या मिरच्या यामध्ये घालतीये. त्यानंतर एक छोटासा आल्याचा तुकडा घालतीये. त्यानंतर यामध्ये घालतीये 7 ते 8 कढीपत्त्याची पाने आणि एक मूठ भरूनच यामध्ये मी घालतीये पुदिन्याची पानं. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला साधं मीठ चवीनुसार, काळं मीठ. ह्या चटणीला एक दाटसरपणा येण्यासाठी इथे मी जी आपली शेव येते रेग्युलर शेव, नायलॉन शेव जरी घेतली तरी सुद्धा चालेल किंवा भुजिया शेव जरी येते ना ती सुद्धा घातली तरी सुद्धा चालू शकतं. तर आता हे घालून घेऊयात. चवीनुसार थोडासा चाट मसाला घालायचा वरतून. आता मिक्सरचं झाकण लावूयात आणि अजिबातही ह्याच्यामध्ये पाणी न घालता हे व्यवस्थित मिक्सरला वाटून घेऊयात. मस्त. तर हे असं मिक्सरला मी दळून घेतलेलं आहे. दळताना आणि झाकण उघडल्यानंतर ना या चटणीचा वास किंवा सुगंध अतिशय सुंदर येतो. तर हे बघा, अशा पद्धतीने ही चटणी आपली इथे बनवून तयार आहे.
तुम्ही कोणतीही भेळ केली ही चटणी वापरून तरी सुद्धा चालू शकतं. तर हे बघा, ही चटणी आपली इथे बनवून तयार आहे. ही मटकी व्यवस्थित 2 शिट्ट्या काढून मी बघू शकाल इथे तुम्ही शिजवून घेतलेली आहे आणि ह्याच्यातलं जे पाणी होतं ते उपसून घेतलेलं आहे. तर मटकी आपली व्यवस्थित इथे शिजलेली देखील आहे, बघू शकाल इथे तुम्ही, हे बघा. तर आता ही मटकी शिजवून झालेली आहे. इथे काही भाज्या मी कट करून घेतलेल्या आहेत. टोमॅटो कट करून घेतला आहे, कैरी घेतलेली आहे, अर्थात उन्हाळा आहे म्हटल्यानंतर कैरी येणार, कोथिंबीर आहे, बारीक चिरलेला कांदा आहे, त्याच्यानंतर ही जी आपण चटणी तयार करून घेतलेली आहे ती आहे, त्याच्यानंतर खारे दाणे आहेत. तर आता आपण भेळ करायला सुरुवात करूयात. तर आता इथं एका बोलमध्ये साधारण 3 वाट्या मी चुरमुरे घेतलेले आहेत. तर हे चुरमुरे आधीच ह्याला मी उन्हात ठेवलेलं होतं, तर हे ऊन दाखवून घेतलेले आहेत. जर तुमच्याकडे ऊन नसेल तर हे चुरमुरे थोडेसे कढईमध्ये साधारण 1 मिनिटभर परतून घ्या किंवा भाजून घ्या व्यवस्थित आणि मग काढून घ्या. तर आता हे चुरमुरे घेतलेले आहेत. यामध्ये आता चवीनुसार किंवा आवडीप्रमाणे फरसाण घालायचं आहे. आता या फरसाणमध्येच ही खारी बुंदी देखील आहे, जी तिखट असते ती. जर तुमच्या फरसाणमध्ये खारी बुंदी नसेल तर तुम्ही इथे साधी प्लेन वापरली किंवा अशी तिखट जरी खारी बुंदी घातली तरी सुद्धा चालू शकतं. भरपूर सारी आता इथे मी शेव घालतीये. आता यामध्ये दाणे घालतीये, खारे दाणे. हे सुरुवातीला मिक्स करून घेऊयात आपण. यावरती ही जी शिजवून घेतलेली मटकी आहे ही मटकी घालून घ्यायची. त्यानंतर ही जी आपण चटणी तयार करून घेतलेली आहे तर ही तुम्हाला कितपत हवी आहे तर त्या हिशोबाने ही चटणी यामध्ये घालून घ्यायची. बारीक चिरलेला कांदा, त्याच्यानंतर बारीक चिरलेली कैरी, त्यानंतर बारीक चिरलेला टोमॅटो घालतीये. आता हे सर्व व्यवस्थित कंबाईन करून घेऊयात, मिक्स करून घेऊयात. हे कंबाईन करून झालं, मिक्स करून झालं की यामध्ये चवीनुसार चिंचेची चटणी घालायची आहे. चिंचेची चटणी कशी करायची ह्याची रेसिपी ऑलरेडी चॅनलवरती मी पोस्ट केलेली आहे. पाणीपुरीचे दोन्ही देखील पाणी देखील मी पोस्ट केलेलं आहे, अवश्य जाऊन बघा. तुम्हाला कितपत हवी आहे चिंचेची चटणी त्या हिशोबाने घालून घ्यायची. तर हे मिक्स करून घेऊयात परत. आता यावरती घालतीये बारीक चिरलेली कोथिंबीर.
आणि सगळ्यात शेवटी यावरती घालते मी थोडासा लिंबाचा रस. अगदी ऑप्शनल आहे, नाही घातलं तरी सुद्धा चालू शकतं, पण चव छान येते म्हणून मी घालतीये. मिक्स करून घेऊयात. आणि ही भेळ आधीच करून ठेवू नका, कारण मग ही भेळ चिवट होण्याची शक्यता असते. जेव्हा करायची आहे, जेव्हा खायची आहे तेव्हाच ही भेळ तयार करून ठेवा तुम्ही. मस्त. तर इथे आपली ही चटपटीत अशी मटकी भेळ बनून तयार आहे. आता ही आपण सर्व करून घेऊयात. तर अशा पद्धतीने ही मटकी भेळ इथे मी सर्व करून घेतलेली आहे. वरतून आता थोडासा बारीक चिरलेला कांदा घालूयात. त्यानंतर बारीक चिरलेला टोमॅटो घालूयात. त्यानंतर बारीक चिरलेली कैरी घालूयात थोडीशी आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. मस्त. तर आपली ही अशी मस्त चटपटीत इथे मटकी भेळ बनवून तयार आहे. अतिशय सुंदर लागते चवीला. जरूर तुम्ही अशा पद्धतीने करून बघा.
तर अशा पद्धतीने इथे आपली ही मटकी भेळ बनवून तयार आहे. इवन ही चटणी सुद्धा अतिशय सुंदर होते चवीला. ही चटणी तुम्ही करून जरी ठेवली आणि ऐनतेवेळी ही भेळ जरी करायला घेतली तरी सुद्धा चालू शकतं. तर अतिशय सुंदर होते ही मटकी भेळ आणि ह्याच्यामध्ये मटकी घातलेली आहे, त्याच्यामुळे अगदीच लहान मुलांना देखील तुम्ही ही भेळ देऊ शकता. जरूर अशा पद्धतीने तुम्ही करून बघा. या आधी सुद्धा मी भरपूर चाटचे प्रकार सुद्धा ऑलरेडी चॅनलवरती पोस्ट केलेले आहेत, त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, अवश्य जाऊन बघा. तर अशाच खमंग खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीजसाठी Purva's Recipe Marathीला पटकन लाईक करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन कोऱ्या अशाच छान रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय बाय.